अय श्याम्या, अरे श्याम्या, अय अरे बोलत असेल मी, काय जाणार आहे का काय इथं भोकतोय कुत्रेवानी?
बोल ना. काय रे, काय झालं तुला? बोल ना.
काय करतोय?
काय नाही.
हा होय श्याम्या, तिची हे नाही का मैत्रीण आणि ती आली बर का?
नाही काय चाललं काय तू असंच आहे बोलत नाही काय नाही.
अय अय अरे मी काय म्हणतोय,
ऐ झाले, उठ बरं तू, जा इथून, तू जा इथून जा.
काय कमून? अरे मित्र आहे का कसा बी तू इथं आलोय मी बसलो तर बोल ना चार शब्द, काय होतंय?
नाही नंतर बोलून तुझ्या संग जाय तू, मग महत्वाचं काम चालू आहे, जाय तू.
नाही तर लय पाणी लावितो राव श्याम्या.
तुला सांगतो जातो का तू?
नाही तर काय करशील, नाही तर काय करशील, मला काय करशील?
तू ये ना नाही चेहरा गोट्याला खवळून घेऊ नको, तुला सांगतो. हा
पण चेडे गोटे काय कडून काय आणलंय धरून ते काय करतील मला?
असं का?
हा
कळन तुला मग.
काय कळन?
हा घरी जाऊस तर नाही तो पोट दुखायला लावलं तिथून पुढं मग.
कुणाचं माझ?
हा तू
ए नको पोका धमक्या देऊन जाल्याला पोका धमक्या दिल्या.
चल निघ निघ मग निघ चल.
हा निघ चल जा.
हा चल निघ.
ते धमक्या ना गावातल्या लोकांना द्यायच्यावर का, आपल्याला नाही.
असं का?
हा
बरं बघच मग तू. हा बघ. काय नाही
अ जालू भाऊजी या, कुठे चाललंय एवढं? काय झालं?
चाललो दवाखान्यात,
का बरं बसायचं, काय झालं तुम्हाला?
लय पोट दुखतंय.
का बरं?
श्याम्याच्या दुकानात जाऊ नको बरं का, त्या
अहो ते शामरावच्या दुकानात जायचं आणि तुमचं पोट दुखायचा काय संबंध आहे?
त्याच्या दुकानात चेडी गोटी येत.
हे काय असतं?
हे काय असते म्हणजे जादूटोणा असतोय जुनी पूर्वीचा.
अयो,
हा तो मला आहे ना डायरेक्ट मी त्याच्या सोबत बोलत होतो, तो म्हणला गप्पच ना, तू कशाला माझ्यासोबत बोलतो रे? खाली वाकू वाकू ना त्यांच्या सोबत बोलत होता, चुकुड चुकुड काहीतरी करीत होता, असा करीत होता.
त्यांच्यासोबत बोलता पण येतं का?
हा ते बोलत येत.
आणि मग ते तुमचं पोट कशाने दुखायला लागलं?
तो मला डायरेक्ट मानला तू जोरात वासाकला इथून निघ, नाही तर गेला नाही ना तू घरापर्यंत जाऊ तर पोट दुखत, म्हणून माझ्या पोटात गोळा आल्यावानी होतोय, खालीवर खालीवर.
अयो खरंच आहे.
आ
जा बा पहिले दवाखान्यात जाऊन या.
जपून बर का, तू आपलीच म्हणून सांगितलंय मी तुला, त्याच्याकडे फिरकू नको.
हा नाही नाही, हा लवकर जाऊन या दवाखान्यात.
जाऊ का?
पैसे काय तू जेवली नाही काय नाही मग काय
ओ शामराव, मला दोन कपडे साबणी द्या बरं.
हा थांब दोन मिनिट. काय देऊ?
अहो कपडे साबणी द्या, लक्ष कुठे तुमचं?
एवढं काय चिडत, एकदा तर विचारलं तुला मी. कपडे साबणी.
आई सांगितल्यावर बी लक्ष नसेल मग, मी एकदा तर विचारलं पण मी दोनदा सांगितलं त्याचं काय.
हा हे घेतोय कपडे साबणी.
आणि ते लिहून घ्या बरं का.
कवर लिहायचं अजून मागची उधारी दिली नाही तू, उधारी केव्हा देणार आहे तुम्हाला?
हो मग देताय ना, मी दर महिन्याच्या महिन्याला तुम्हाला देत असते ना उधारी. आता या महिन्यात त्यांचा पगार लेट झाला म्हणून देईल ना पण.
किती बडबड काय चाललंय?
काय नाही काय नाही, तू तू उधारीचं बोल, बाकी नको काय बोल.
नाही नाही नंतर देणार, त्यांचा पगार झाला का ते पाठवलं का पैसे मग तुम्हाला देते मी.
अरे असं कुठं असतं का? इथं महिन्याच्या महिन्याला क्लिअर केलं पाहिजे तारखेला बरोबर.
अहो पण ह्याच महिन्यात लेट झालं.
लेट झालं म्हणजे लेट झालं म्हणजे काय तू सांगायचं ना आधी त्याला.
धरा या साबणी.
ए ऐक काय तू असं तनफन करू नको, त्याचा मागे इथं घेऊन जा, दुकानदारीच आहे माझ्या. आणि तू असं काय करते लगेच? हा
अहो मग एवढं काय उधारी, मग पहिल्यांदाच लेट झालं ना माझ्याकडून.
मला शामराव म्हणते जा माझ्या संग नीट वागायचं, तुला सांगून ठेवतो. हा नाही घरी जाऊ सर पाय मुरगून पडशील तू.
अयो हो असं काय बोलताय शामराव,
असं काय बोलतो म्हणजे काय बोललो मी?
पाय मुरगळून पडन म्हणून.
हा मग तू माझ्या संग असं वागलं असंच होईन मग.
हो जा, पैसे आल्यावर देता येईल, एवढी बडबड नका करत जाऊ लगे. मी काय पहिल्यांदाच नाही आले तुमच्या दुकानात.
हम्म
ऐक
अरे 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 काय झालं, काय झालं पोरी?
भाई अण्णा
हा काय रे?
माझा पाय मुरगायला वाटतं.
अरे अरे नीट बघून चालायचं लेकरा.
अहो अण्णा कस काय झालं काय माहिती.
काय आता लय दुखत आहे का रे?
अहो अण्णा
बोटा आलो बरं.
आई नाही, त्याला मी आहे ना घरी जाऊन आहे ना काहीतरी करते, दवाखान्यात जाऊन येते अण्णा.
त्याला हळद आंबे हळद लाव थोडी आणि आराम करून बघ, नाही तर मग दवाखान्यात जावं लागेल बघून
हा तेच ना. अहो शामरावच्या दुकानात गेली होती,
बघ. अरे हा ते साबण दिसत
साबणी घ्यायला गेली होती, म्हटलं जाऊ घरी. अहो नुसतं तन तन करत राहतं, कोणाशी बोलत होते काय माहिती.
श्याम्या
हा माझ्याकडे आत्ता जालू भाऊजी आले होते घरी, ते मला म्हणत होते का ते शामरावच्या दुकानात गेले, ते चेडे गोटे आहेत ना त्यांच्यासोबत काहीतरी बोलत होते वाटतं. हो काहीतरी चालू होतं आणि ते म्हटले ओरडून आरडून काहीतरी त्यांचे दोन दोन शब्द आले, ते म्हटले जालू भाऊजा म्हणजे तू घरी जाऊस तर तुझं पोट दुखत. हो खरंच दुखलं ना त्यांचं पोट. आणि मला काही विश्वासच बसला नाही जालू भाऊजीने मला सांगितलं तर, म्हटलं जाऊनच बघा म्हणून त्यांच्या दुकानात गेले. मला पण असंच वसकलं, म्हणजे तू जर माझी उधारी जमा नाही केली लवकर तर असं बडबड जर केली तर तुझं घरी जाऊस तर पाय मुरगावून मुरगावला ना अण्णा माझा पाय.
जादूटोणा श्याम्या असा नाही वाटत पण अशा भानगडीत पडत म्हणून रे.
अहो अण्णा तुम्हाला वाटत नाही पण खरंच झालंय, मला विश्वास बसत नव्हता म्हणून मी गेली. बघा बरं माझा पाय आता काय वाढवा झालं. बरं अण्णा तुम्ही जाऊन बघा तेव्हा तुम्हाला कळेल. मी जाते बाबा घरी.
मी पाहतो बरं का, पण तू जा जाता येईल ना तुला का सोडू बाळा?
नाही नाही जाते जाते अण्णा मी जाते.
त्याला तेवढं ते आंबे हळद आणि थोडं मीठ शेकव जरा, बघू आपण.
हा तेच करते आता.
हा नाही तर मग दवाखान्यात जाता येईल.
हा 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 अगं आई ग.
हळू जा. मी ना मी पण त्याची पाहतो जरा, चौकशी करतो जो.
हा हा.
कसं काय मग आवडलं ना आपलं दुकान? हा असंच काम करायचं मग गिऱ्हाईक आलं पाहिजे दुकानात. हा भरभराट झाली पाहिजे, तुम्हाला बी खुश ठेवणार मी मग. हो अण्णा केव्हा आले तुम्ही?
काय आत्ताच आलो. काय
काय नाही मग आवाज द्यायचा ना.
काय नाही म्हणलं आता काम नाही म्हणलं. शामरावचं काय चाललंय पाहा, काय काय चाललं ते पा.
हो जरा आले आवाज द्यायचा, काय पाहिजे बोला.
काम नाही भाऊ काही, मी सहज आलतो म्हणलं श्याम भाऊचं काय चाललंय बघावा. तर एवढी काय गडबड, तू डचकलं का म्हणून एवढं भाऊ?
नाही मी मी कुठं काय डचकलो बिचकलो काही नाही, मी आपलं चाललो होतो माझं माझं काहीतरी.
हा तू गडबड उडाली वाटत आहे.
नाही नाही काय गडबड नाही, तुमचं काही काम नाही, जा बरं तुम्ही, उगा डिस्टर्ब करता माणसाला.
अरे बापरे, तू गडबड आणि तू डचकला न मलाच ओरडतोय बाबा. मी सहज आलतो, काय काम नाही माझं.
काही नाही.
ए ए ठीक आहे, अरे इकडे रे पोरा, इकडे रे दोघं इकडे डिगू.
जावा अण्णा.
अरे काय, बस बस बस, हळू हळू हळू. काय झालंय माहिती का, अरे त्या श्याम्याच्या दुकानात काहीतरी भानगड चालू राव त्याची. काय करा तुम्ही दोघ जण गपचीप जा आणि जरा तुमच्या नजरेने बघा आणि येऊन मला सांगा, काहीतरी गडबड आहे राव, काहीतरी आहे.
ते धूळ झाला त्या अण्णा.
तुम्ही जा अगोदर, तुम्हाला कळल, लांबून पहा, त्याला कळून नका देऊ आणि सगळं पाहिलं ना मला येऊन सांगा.
बर लगेच.
हा तुम्ही जा कामाला लागा.
नाराज आहे काय? सकाळी बी नाही जेवले. नाराज नाही राहायचं, खुश राहायचं. शामरावचं दुकान आहे या, काय देऊ खायला बोला ना. तुम्ही माझ्यासाठी एवढं करता आणि मी मला माझ्याकडून काहीच नाही. तुम्ही बोला फक्त. हा काय करू ना, टेन्शन नाही घ्यायचं, सगळे व्यवस्थित करू.
हॅलो अण्णा, तुम्ही म्हणले पण त्याच्यापेक्षा थोडं वेगळंच आहे राव.
हो. अरे
काय बडबड तरी बसले ते एकटेच, नेमकं कोणासंग बोलत होते ते तरी तळाना.
आमच्याकडे लक्ष द्यायना काय होईना, आता खाली मुडकं घालून बसलेली आहेत ती,
आणि अण्णा आम्ही ना त्यांच्या बरणीतून चत्या ढापल्या, त्यांना तळलं पण नाही, नेमकं तोंड आलं आणि तोंड गेलं.
तरी खालीच बघत आहेत ती, काहीतरी अशी बडबड करते. तर
मला वाटलंच होतं काहीतरी भानगड श्याम्याची चालू आहे. तुम्ही आता एक काम करा, तुम्ही जा घरी, पुढचं मी पाहतो काय करायचं ते.
बर.
म्हणू नका कोणाला काही सांगू नका हे.
नाही नाही.
बरं झालं भाऊ डेपुटी तुमची गाठ झाली.
राम राम हो
अहो, मी तुमच्याकडे निघालो होतो, पाहिलं त्या श्यामेने लय गोंधळ चालवलाय भाऊ दुकानात.
हो काय पेला का परत?
नाही पियालो नाही भाऊ, तिच्या आईला ते काहीतरी जादू टोण्यासारखी भानगड करीत राव.
मग जादू ना
हा ना, अहो तुम्हाला सांगू का, ते बोललं ना काही ते खरं व्हायला लागली, अशी परिस्थिती झाली. ते चेडे गोटे किंवा काहीतरी जादू टोना करणी कावटाला अशा भानगडी वाढ्या भाऊ डेपुटी.
काय अण्णा तुम्ही बी, काय तुम्ही म्हातारे माणसं काय कबड्डी कपडाला चेडे गोटे.
अहो डेपुटी, त्याला त्या ज्याल्या आहे ना, ज्याल्याला म्हणला तुला कळ येऊन पोट दुखत, ते ज्याल्या मोकार हाताने वाकून पळत होतं पोट दुखत म्हणून.
हा हम्म मग
अहो तिने सुगंधाला म्हणला तो पाय मुरगळून. अहो तिला अनुभव आला, ते म्या डोळ्यांनी पाहिलं ते तर सोडा, म्या दोन पोरं आपल्या डिग्यान ते पाठवले होते ना दुकानात काय चाललं, ते पण म्हणले भाऊ त्यांनी गपचीप पाहिलं का काहीतरी ते पुटपुटत आहे हसत आहे मध्येच भाऊ काहीतरी आहे भाऊ.
हा आयलं हे श्यामे नेमकं करतोय काय? पण अण्णा मला वाटत नाही देवापेक्षा तो काय असं म्हणजे त्याच्या असं काय देवाव तरी काय ते त्यांनी बोललं का लगेच व्हायला लागले.
मला काय वाटत माहित काय सांगता येतं भाऊ, जादू टोण्याची भानगड आहे ते काहीतरी.
चला बरं तुम्ही बघू आपण काय म्हणतोय.
काळजी नाही करायची मी असल्यावर, निवांत राहायचं एकदम. हा घ्यायचं काय कारण नाही, काहीच नाही. हा मी आहे ना.
काय रे कोणा संग बोलतो? हा काय आणलंय तो दुकानामध्ये?
काय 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 नाही.
नाही नाही आम्हाला बाहेर कळलंय लय तू गावातल्या लोकांना शिव्या शाप द्यायला लागला.
पण मी नाही हो.
अवतारी पुरुष झाला तू. गावातल्या लोकांना एखादा म्हणतो पाय पोट दुखन का लगेच तिचं पोट दुखायला लागत आहे. एखादा म्हणला म्हणतो मुरगाळ्यान का मुरगाळायला.
कोणच कोणच
जाल्यान सुगंधाचा किस्सा सांगत येते.
हा जायला काय म्हणतो पोट दुखन लगेच मग पोट दुखायला लागलं.
दुखलं काय?
सुगंधाला म्हणला पाय मुरगळा, तिचा पाय मोडला.
सुगंधा पाय मुरगाळा तिचा, ते दोन पोरं पाठवले त्यांनी पण तेच सांगितलं का काहीतरी गडबड आहे.
तू काय बघतोय असं कोणा संग चिव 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 बोलत राहतोय काय ते?
काय आहे ते नेमकं?
ये पा तुम्ही ना माझ्या नाद नका लागू, तुम्हाला सांगतो. आपलं कामच असं आहे श्याम्याचा, आपण जे बोलू ना तेच होतं.
हा
तुम्हाला जरी श्याम्या गोरा दिवस असला ना वरून, तर आतून जीभ काळी श्याम्याची. हा
आतून कशाची अक्का सदा भाऊ म्हणतो ते खोटं नाही, पुराच्या पुरा काळा आहे तू.
अरे अरे समा समाजाचं नुकसान नको करू भाऊ.
हे बघ काही जर वाईट वस्तू आणली असली ना तर तू फेकून दे बरं का ती. तुला आम्हाला कळालंय आता खरंच बोलतो.
हा
काय आणले ते चेडी गोटे काय?
तुम्ही म्हणजे मला हे करता काय?
हा धमकी देतो तुला, चेडी गोटे काय?
आलोच मी बाहेर, थांबा.
आम्हाला घाबरतो म्हणजे. अय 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 हा
आमच्या का माग लागतो
आलो, थांबा मी आलोच. ओ डेपुटी थांबा.
ए श्याम्या तू ना दिलं को लागू आमच्या, तुला वाटलं काय? अय जाल्या कुठे आहे ते आलं उठ ना ते श्याम्या श्याम्या आला. अरे चेडे गोटे काहीतरी आणले तिने. श्याम्या हे बघ ए आम्हाला तो बोलायचं दळभद्री भांडकान फट मारी काय आणले तो? तू ते दळभद्री काही बोललो का तू? काय आणले ते टाक बाजूला, बाजूला टाक चल.
हा
कुठं काय आणलंय मी?
कुठं काय आणलंय म्हणजे काहीतरी करायला लागलाय तू गावात, जादूटोणा करतो काय?
जादू ना
मा पोट दुख मग
मग
आणि मी
काय चेडे गोटे काय तमाशा मांडला सारा गावाला
काय काय चाललंय तू हे?
हो
दुखराव.
मग यो यो म्हणला मला पोट दुखायला लागलं, सुगंधा पडली आणि का पोरं बी बघून आले मग काहीतरी चिव चिव काहीतरी बोलतोय तू कोणा संग तरी.
मला
निम्म गाव घाबरला रे
नाही हो
हा
श्यामा.
डेपुटी, चे चेंडे गोटे बिटे काही नाही माझ्याकडं.
मग मग
काय झालं, मी मग मेवणी आहे ना, तिच्या संग व्हिडिओ कॉलवर बोलत होतो तिथे खाली, आणि हे मी बोलतोय खाली आणि मध्येच काही बोलायचं, मग मला डिस्टर्ब व्हायचं, म्हणून मी याला बोललो आणि म्हटलं जाय म्हणलं निघून, हे मला उलट सुलट बोलला, म्हणून मी आपलं सहज म्हणलो तुझ्या पोटात दुखन, खरंच दुखलं काय?
मग
आम्ही ती बोल असेल फुलाच झालं आणि सुगंध बी पडली होय.
मग हा ती कस काय पडली?
अहो ती तिचा पाय मुरगाळा असेल काही खाडा बिडा आला असेल पाया खाली,
अरे मग एवढं बोलायचं फुलाशी.
माझ्या नजरेने पाहिलं श्यामा.
पण मी थोडं होतो पाडायला तिला, ती पडली ना स्वतः.
ए खरंच तू
नाही हो, हे काय तुम्ही आलतो मी खिशात मोबाईल घातला.
हे काय जादू करणी कावताल नाही ना करीत भाऊ तू.
हा
चिव चिव काय करतो खाली ठेवून असं काय नेमकं काय मग काय बाय मेवणी बोलत होते काय?
हो, असा फोन ते खाली ठेवलेला होता. हा असा व्हिडिओ कॉल चालू होता माझा. अण्णा बी आले,
पोरांना वाटलं मंत्र म्हणत ते.
अरे तू काहीतरी मंत्रण काहीतरी मग काय बोलतोय कोणा संग तरी असं वाटलं.
असं कोणी आले ऐकलं काय होईल. अण्णा बी आले तेव्हा मी दचकलो होतो, आहे की नाही अण्णा?
अरे पण मला वाटलं काहीतरी बोलत राव ते.
मग बोलणं चालू होतं, मग आपलं बोलतो तुम्ही काय करती काय नाही, जेवली का, खाल्लं का?
अरे येडा पाट्या मग नीट सांगायचं ना मी फोनवर बोलतोय म्हणून. अख्ख्या गावात तो चर्चा आहे.
हा म्हणजे मी म्हणजे गावात सांग, म्हणजे गाव म्हणजे मी कोणाला सांगू, गावात सांगितलं माझ्या बायकोला कळू, मी संग बोलतोय म्हणलं मग होईन का ना अन्न?
तो तो काहीतरी वस्तू आणली वस्तू आणली तो संग बोलती. आता कोणचं कळायचं राहिलंय?
हा
आता तो नान्न नाही, तो दुकानात राहणंच बंद करतो आम्ही.
आता कोणतं राहिलं?
हा बहिणीला सांगत होतो हे दुकानात आहे ना तुमच्या बहिणी संग बोलतो बाडबाड करतो.
ऐका बघा बघा, याच्यामुळेच मी हळूहळू बोलत होतो.
हा मग असं या अभद्र बोलायचं सोडून ते लोकांना पडशीन आणि पिडशीन परत.
हा अहो ते माणूस सहज बोलत असते, ते काय असं.
ते बोलणं ते खरं झालं ना, आम्हाला वाटलं ना तू करणी करतोय दुकानात बसून.
हा तो कर नाही कर काय करतो काय?
आ काय अण्णा तुम्ही बी, अहो दिवस कुठं आले, काय चाललंय?
हा हा
ते काळ होता पहिला अडाणीपणाचा, करणी कवटाल मूठ मारणं. हा आता ते राहिलंय भाई कुठं, सांगा बरं तुम्ही.
अण्णा काय शामराव म्हणतो ते बरोबर आहे. आता ते काय राहिलं नाही. मग काय झालंय माहिती का, लोक आहे ना निगेटिव्ह ऊर्जा पोहोचत आणि देव कोण देव अवतार नाही आलेले, जे चक्कर मग त्याला भोगावं लागत आहेत बरं का. जो लोकांचं वाईट करणार ना त्याला त्याचं फिरून त्याच्या पैसे ते चक्र येतं.
मग जे आता को आता डेपुटी बरोबर बोलले, आता जो कोणी कोणाचा वाईट कर्म करीन त्याला ह्याच याच्याच आयुष्यात फेडायचंय.
अहो देवाकडे टाइम नाही राहिला, देव बी आता डिजिटल झालाय.
हा
एखाद्याने वाईट केलं का एखाद्याचं तो लगेच त्यात असतो म्हणतो का लगेच कर्म फिरून येत आहे. पहिले लोक म्हणायचे आज्या नातीने केलं का आजीने केलं का नाताला फेडावं लागत, आता नाताने केलं का नातानेच फेडायचं.
हा नाही ते मी पाया पडतो बरं का, ते सांगू ना कोणाला बरं का, मी
एक वेळ देव माफ करीन पण कर्म माफ करीत नाही.
आम्ही आम्ही
सांग बोलत होते बरं का.
मी
म्हणलं
ए झाल्या, ए येड येड नको
सांगतो, मी सांगणार या.
आम्ही म्हणलं काहीतरी चेडे गोटे काहीतरी उद्योग
रे, नाही नाही नाही
बरं जाय जाय जाय.
वाढवला तो.
ए तुला सांगू का ते बंद कर नाही तर बायको खरे गोटे घालीन पाठी.
सांगू नका सोनाला, नाही तो बाकर बंद व्हायची मग. आता नाही बोलायचं, आता
आम्ही सांगू गोटे झालाय.
हा आम्ही सांगू गोटे घालायला.
डायरेक्ट भेटायला जाईन पण फोनवर नाही बोलायचं आता.
हा. <laughs>